ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
शिंदेंच्या आमदारांची मस्ती जिरवायची, भाजपा शिंदेची सेना आमने-सामने, महायुतीचं वाढणार टेन्शन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होईल. मात्र त्याआधीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांमधील वाद चव्हाट्यावर आला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत, अशा पद्धतीची भाषा सत्ताधारी आमदाराकडून मित्रपक्षाबद्दल वापरली जात आहे. आगामी निवडणुकीमध्ये मित्रपक्षालाच लक्ष्य करण्याचा आमदारांचा मानस आहे. याचा फटका महायुतीला बसू शकतो असंही म्हणलं जातं. महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती नेमकी काय आहे? तर महाराष्ट्रात पुढच्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात प्रमुख लढत असणार आहे. महाराष्ट्रातील प्रमुख राजकीय पक्ष या दोन आघाड्यांमध्ये आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये, तर काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट महाविकास आघाडीमध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अद्याप स्वतंत्र आहे, ते कुठल्याही आघाडीत नाहीत. महाराष्ट्रात मागच्या 3-3.5 वर्षांपासून महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय झालाच तर स्थानिक पातळीवर मनोमिलनासाठी महायुतीच्या बड्या नेत्यांना विशेष प्रयत्न करावे लागतील. नंदुरबार जिल्हा याचं एक उदाहरण आहे. तिथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याआधीच भाजप आणि शिवसेना आमदारांमधील बेबनाव समोर आलं. डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबारमधील वजनदार नेते आहेत, तर सध्या ते भाजपमध्ये आहेत. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी राज्य सरकारमध्ये मंत्रिपदही भूषवलं आहे. माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुन्हा शिंदे गटाच्या आमदारांवर निशाणा साधला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत. एक आमदार चंद्रकांत रघुवंशी तर दुसरा आमदार आमशा पाडवी. डॉक्टर गावित यांच्या विधानामुळे भाजप आणि शिंदे गटाचा वाद विकोपाला पोहोचला. नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या आधीच भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या आमदारांमधील वाद समोर आलेला आहे. महायुतीतील पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र लढण्याचा निर्णय घेतला तर स्थानिक पातळीवर पक्षांमधील मतभेद आणि वाद मिटवण्यासाठी बड्या नेत्यांना विशेष प्रयत्न करावे लागतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होईल असं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 15 मे 2025 रोजी सांगितलं की निवडणुका सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वेळेवर होतील, परंतु पावसामुळे काही भागात 20 ते 25 दिवसांची मुदतवाढ मागितली जाऊ शकते. आता नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.